मला अजून दुसरं एक बोलायचं या ठिकाणी घड्याळ चिन्ह मारण्याच्या अगोदर या ठिकाणी कोणीतरी कर्मचाऱ्यांना किंवा शेतकऱ्यांना दमबाजी करण्याचा प्रयत्न करतात असं मला काही गोष्टी कर्मचाऱ्यांनी सांगितले गेले. या परिसरातील कारखान्यामध्ये जे काम करतात, जे आपल्या विचाराचे, पोपटरावच्या विचाराचे असतील, त्यांना आजूबाजूला दम द्यायचा प्रयत्न चालू आहे. मला हा दम खपवून घेतला जाणार नाही. आणि कारखान्यात नोकरी दिली म्हणजे काय फंड सर्व्हिस दिलेली नाही, त्यांनाही कर्मचाऱ्यांची गरज आहे. त्यांनी त्यांचा व्यवसाय करावा, कर्मचाऱ्यांनी कर्मचाऱ्याचं काम करावं, आम्ही आमचं राजकारण करावं. आमच्या राजकारणाकडे जास्त इंटरेस्ट दिला तर आमचा त्यांच्या व्यवसायाकडे जास्त लक्ष जाईल. हे तुम्ही त्यांच्या गावात येऊन सांगतोय, कारण आमदाराला चांगलं करता येतच, अति चांगलं बी करता येतं, लक्षात ठेवा. पोपटराव तुम्हालाच सांगतोय. हा, त्याच्यामुळे दमबाजीला काय भीती कारण नाही. हा काय बिहार नाही, उत्तर प्रदेश नाही. येणाऱ्या कालावधीमध्ये विचारला विचाराने, प्रेमाला प्रेमाने, ठोशाला ठोशाने उत्तर दिलं जाईल. बरोबर आहे? त्यामुळं कुणी काळजी करायची काय कारण नाही. असे कारखाने महाराष्ट्रामध्ये एकशे पंचेचाळीस आहेत. फक्त एकच कारखाना आपल्यापाशी नाही असं नाही.
असं ते दमबाजीला बी कोण भेट नाहीत आमच्या
नक्कीच सांगा, तुमची दमबाजी केली तुम्ही तुमच्या बरोबर आहे.
त्यांना आम्हीच करून वरलोय, तुमच्याबद्दल येऊ बी देत नाही आम्ही.
हा, बस, काळजी करू नका. त्याच्यामुळे येणाऱ्या वीस.